Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. एफआरपीचा प्रश्न तात्काळ निकाली काढला नाही तर सहकार मंत्र्याची गाडी फोडणार. दत्ता मस्के पाटील, जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, सोलापूर. आज सोलापूर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पुणे येथे साखर आयुक्त शेखर गायकवाड यांना गेल्या गळीत हंगामातील थकीत एफआरपी आणि येणाऱ्या गळीत हंगामातील एफआरपी रक्कम तीन टप्प्यात न मिळता एक रकमी मिळावी या संदर्भात निवेदन देण्यात आले. येणारा ऊस गळीत हंगाम सुरू होण्याच्या अगोदर तात्काळ एफआरपीचा प्रश्न निकाली काढला नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आंदोलन उभे करून सहकार मंत्र्याची गाडी फोडणार असा इशारा देण्यात आला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष दत्ता मस्के पाटील, शहराध्यक्ष अजित भाऊ कुलकर्णी, कार्याध्यक्ष खालिद मनियार, पंढरपूर तालुकाध्यक्ष नाना इंगळे, बापू मोहिते, किशोर सावंत आदी जण उपस्थित होते.
मी दत्ता मस्के पाटील, जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, सोलापूर. या ठिकाणी महाराष्ट्रातील संपूर्ण कारखान्याच्या बाबतीत तसेच सोलापूर जिल्ह्यातील जे कारखाने आहेत, ज्यांची एफआरपी बाकी आहे गेल्या वर्षीची आणि आत्ता येणाऱ्या हंगामात जे एफआरपीचा तीन टप्प्यात जो शासनाने घाट घातला आहे, त्या संदर्भात आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आमचे शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी, कार्याध्यक्ष खालिदभाई मनियार, पंढरपूरचे तालुका अध्यक्ष नाना इंगळे, आमचे सर्व टीम बापू मोहिते या ठिकाणी आम्ही आलेलो असून आम्ही या निवेदनानंतर जो काही होईल तो निर्णय होईल, परंतु या आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला तसेच साखर आयुक्त साहेबांना सांगू इच्छितो, येणाऱ्या जो हंगाम आहे तो हंगाम पाठीमागची एफआरपी रक्कम दिली नाही आणि जर कारखान्याला गाळप परवाना दिला तर गाठ प्रहार संघटनेशी. दुसरी गोष्ट, येणाऱ्या गळीत हंगामातील जे एफआरपी आहे ती तीन टप्प्यात न देता एका टप्प्यात द्यावा, अन्यथा त्या ठिकाणी कारखानदाराची तर सोडाच, कारखानदाराच्या तर गाड्या प्रहार संघटना फोडणारच, परंतु वेळ आली तर साखर आयुक्ताची आणि त्याच्याही पुढे जाऊन सहकार मंत्र्याची गाडी. सरकारमध्ये असलो म्हणून काय झालं? शेतकऱ्यांचा नरडीचा घोट जर तुम्ही घेणार असाल तर तुमच्या नरडीचा घोट घ्यायला प्रहार संघटना मागे पुढे पाहणार नाही, याची आपण दखल घ्यावी. आणि जर एफआरपी रक्कम त्या ठिकाणी एका टप्प्यात मिळाली नाही आणि पाठीमागची जी थकीत एफआरपी आहे ती मिळाली नाही आणि त्याच्या अगोदर कारखाने चालू झाले तर प्रहार संघटना साखर आयुक्त असू द्या, कारखानदार असू द्या किंवा सहकार मंत्री असू द्या, त्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय, जिथं महाराष्ट्रात दिसल तिथं गाड्या फोडल्याशिवाय प्रहार संघटना गप्प बसणार नाही. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.